नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला ब्लाऊजला पायपिंग कशा पद्धतीने बनवायचे आहे त्याचा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बऱ्याच जणींना पायपिंगची खूप सारे प्रॉब्लेम येत असतात. अगदी सोपा जी माझी पायपिंग बनवण्याची जी पद्धत आहे तो खूप सोपी आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा तरी प्रयत्न करा, जेणेकरून तुमचाही पायपिंगचा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह होईल. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने हा ब्लाऊज आपण जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. आणि इथे मी क्रॉस पट्ट्या जे आहेत आपण हे पहा, अशा पद्धतीने जी क्रॉस पट्ट्या असतात ते आपण इथे जॉईंट करून घेतलेले आहेत. आता आपण याला काय करणार आहेत की इथे ज्या साईडने आपल्याला हुकं लावली जातात त्या साईडने आपल्याला पायपिंग सुरू करायची आहे. तर हा जो आपण क्रॉसमध्ये जी पट्ट्या काढलेल्या असतात असे तुमचा क्रॉसमध्ये ही जी पट्टी आहे ते क्रॉसमध्येच तुमची अशी खेचले जात असते, क्रॉसमध्ये तुम्हाला कट करून घ्यायची असते. त्यानंतर इथे पाहू शकतात आपल्याला काय करायचं आहे, या साईडने हा पुढचा भाग जो आहे तो असा दुमडून घ्यायचा आहे आणि या साईडने आपल्याला जॉईन करायचा आहे. तर जॉईन करता वेळेस काय करायचं आहे की इथे तुम्ही जॉईन करताना इथे शिलाई लॉक करायची आहे आणि या कपड्याला आपल्याला जसा आकार आहे हा जो आकार आहे आहे असा ठेवायचा आहे. फक्त हा जो वरचा कपडा आहे तो थोडासा नॉर्मल आपल्याला ओढून व्यवस्थित असा पायपिंग बनवून घ्यायची आहे. अगदी दोन शिलाईमध्ये आपली पायपिंग होत असते. तर इथे अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेला आहे आणि हा जो कपडा आहे तो असा थोडासा नॉर्मल ओढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने इथे जॉईन करून घ्यायचा आहे.
आता अशा रीतीने आपण हे बसून घेतलेलं आहे. आता हे एक्स्ट्रा जे कपडे असतात ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला पायपिंग बनवत्या वेळेस ते मध्ये कपडे येऊ नयेत किंवा पायपिंगमध्ये फिनिशिंग जी आहे ती परफेक्ट येण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ती कट करून टाकायचे आहे. पाहू शकता, हे पहा, अशा पद्धतीने आपण कट करून टाकलेले आहेत. आता अगदी आपल्याला काय करायचं आहे, हा जो कपडा आहे तो आपल्याला या या बोटाने आपल्याला हा मधला जो कपडा आहे शिलाईचा या साईडने दाबून घ्यायचा आहे आणि वरचा जो हा कपडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने असा फोल्ड करायचा आहे. पाहू शकतात, अशा पद्धतीने फोल्ड करून इथे अशा पद्धतीने नाजूक अशी पायपिंग बनवून घ्यायची आहे.
तर हे पाहू शकतात, अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही साईडने फिनिशिंग जे आहे ती या पद्धतीने येत असते. पायपिंग तुम्ही पाहू शकतात कशी कोणत्या पद्धतीत झालेली आहे. अगदी दोन शिलाई जे आहे ते आपल्याला खालची एक शिलाई आणि वरची एक शिलाई अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण पायपिंग पाहू शकता. आपली पूर्ण पायपिंग जी आहे ती या पद्धतीने सर्व पायपिंग झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लाऊजला पायपिंग जी आहे ती बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पायपिंग बनवण्याची जी पद्धत आहे ती आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.